घराला अजिबात बरकत नाही. जी थोडेफार कमी पैसे मिळतात तेही निघून जातात. लक्ष्मी घरात टिकून राहावी म्हणून हे करा. आपल्याला माहीत किंवा अजाणतेपणाने काही चुका होतात, ज्यामुळे संतप्त झाल्यानंतर आई लक्ष्मी आपले घर सोडते. पुढे जाण्याआधी तुम्हालाही लक्ष्मी देवीची कृपा तुमच्यावर सदैव राहावी असे तुम्हाला वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहो. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडल्यास हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. एक, या वस्तू लक्ष्मीला अर्पण करा. शुक्रवारी माता लक्ष्मीच्या मंदिरात शंख, गाई, कमळाचे फूल, माखणा, बताशे, खीर आणि गुलाबाचे अत्तर अर्पण करणे शुभ मानले जाते. असे केल्याने देवी लक्ष्मी लवकर प्रसन्न होते आणि घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. दोन, साखरेचा उपाय. शुक्रवारी काळ्या मुंग्यांना साखर खायला द्या. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होईल, ज्यामुळे तुमच्या कामातील प्रत्येक अडथळे दूर होतील. तीन, श्रीयंत्राची पूजा करावी. शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करण्यासोबतच श्रीयंत्राची पूजा करावी. यासोबतच श्री सुक्ताचे पठण करावे. असे केल्याने माता लक्ष्मी लवकरच प्रसन्न होईल. चार, कमळाचे फूल अर्पण करा. कमळाचे फूल माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे, म्हणून शुक्रवारी माता लक्ष्मीच्या चरणी कमळाचे फूल अर्पण करावे. कमळावर विराजमान असलेल्या माता लक्ष्मीची पूजा करावी. लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती ही भंगलेल्या स्थितीत नसावी. तसेच एकापेक्षा जास्त लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो नसावे. पाच, शंख. शंख हा मुख्यतः समुद्रात सापडतो. पौराणिकदृष्ट्या शंखाची उत्पत्ती समुद्रातूनच झाली असे मानले जाते. काही ठिकाणी त्यांची देवी लक्ष्मीचा भाऊ म्हणूनही पूजा केली जाते. असे म्हणतात की जिथे शंख असतो तिथे लक्ष्मी स्वतः उपस्थित असते. शुभ कार्य आणि धार्मिक उत्सवात शंख वाजवणे शुभ मानले जाते. शंखाचे अनेक प्रकार असले तरी मध्यवर्ती शंख आणि दक्षिणावर्ती शंख दुर्मिळ असल्याने त्यांचा वापर अत्यंत फायदेशीर मानला जातो. पूजेच्या ठिकाणी पांढऱ्या रंगाचा शंख ठेवल्याने आणि वापरल्याने लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो. सहा, गुलाब. गुलाबाचे फूल आणि त्याचा सुगंध दोन्ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. नियमितपणे लक्ष्मीला अत्तर किंवा गुलाब अर्पण केल्याने व्यवसाय चांगला चालतो. लक्ष्मीला गुलाबाच्या पाकळ्यांनी अभिषेक केल्याने ऋण दूर होतात. प्रत्येक शुक्रवारी माता लक्ष्मीला गुलाबांचा हार अर्पण केल्याने दरिद्रता नष्ट होते.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
सात, स्फटिक मणी. स्फटिक शुक्र ग्रहाशी संबंधित आहे आणि भव्यतेचे प्रतीक आहे.
धन्यवाद.
माता लक्ष्मीच्या मंत्रांचा केवळ स्फटिकाच्या माळाने जप करावा. माता लक्ष्मीला स्फटिक माळ अर्पण करावी. स्फटिक माळ धारण केल्याने लक्ष्मीची कृपा कायम राहते. आठ, श्री हरी विष्णू. देवी लक्ष्मीची कृपा श्रीहरीशिवाय प्राप्त होऊ शकत नाही. घरातील पूजेच्या ठिकाणी विष्णू आणि लक्ष्मीच्या मूर्ती ठेवावी.
त्यांची रोज पूजा करावी. संपूर्ण कुटुंबाला बरकत लाभेल आणि परस्परांमध्ये प्रेम राहील. नऊ. तुपाचा दिवा. माता लक्ष्मीच्या पूजेच्या वेळी तुपाचा दिवा लावावा. हा दिवा चार तोंडी असेल तर खूप चांगले. पांढऱ्या धातूच्या किंवा मातीच्या दिव्यात ते प्रज्वलित करा. संध्याकाळी पूजास्थळी तुपाचा दिवा लावल्याने घरातील पैशाची अपव्यय होत नाही. दहा. लक्ष्मी चंचल आहे. माता लक्ष्मी चंचल आहे. ती कधीही एकाच ठिकाणी कुठेही राहत नाही. पण लक्ष्मीची कृपा झाली तर आयुष्य आनंदात व्यतीत होते. जर तुमच्या घरात पैसा साठवला जात नसेल किंवा हातात येताच पैसा खर्च होत असतील तर एखादा चमत्कारिक उपाय तुमची समस्या दूर करू शकतो. शुक्रवारी माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य दाखवावा. तुमची आर्थिक चिंता लवकरच दूर होईल. अकरा. घरात दररोज सकाळ संध्याकाळ कापूर जाळा. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा वास करेल. बारा. संध्याकाळी पूजेच्या वेळी राईच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात एक लवंग टाका. असं करणं अत्यंत शुभ मानलं जातं. तेरा. दररोज पक्ष्यांना दाणे टाका. यामुळे तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये घवघवीत यश मिळेल.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
चौदा. जेवण करताना कधीही पहिली पोळी गाईसाठी बाजूला काढून ठेवा.
धन्यवाद.
तसेच पोळी करण्यापूर्वी सुरुवातीला तव्यावर थोडे दूध शिंपडा. यामुळे लक्ष्मी आणि अन्नपूर्णा तुमच्यावर खुश होईल, जेणेकरून तुम्हाला घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासणार नाही. पंधरा. आठवड्यातून एकदा घरात गुगळ धूप जरूर जाळा. हे खूप शुभ मानलं जातं. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येईल. सोळा. प्रत्येक गुरुवारी तुळशीच्या रोपट्यावर दूध अर्पण करा. या उपायाने आर्थिक स्थैर्य लाभेल. सतरा. प्रत्येक शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली राईच्या तेलाचा दिवा लावा. यामुळे शनी आणि मंगळ ग्रह शुभ फळ देतात. अठरा. देवी लक्ष्मीला खुश करण्यासाठी प्रत्येक शुक्रवारी संध्याकाळी देवी लक्ष्मीची पूजा आराधना करा. यामध्ये गुलाबाच्या फुलांचा वापर करा. देवी लक्ष्मीच्या मंत्राचा जप, स्तोत्र पठण करा. तसेच देवी लक्ष्मीला खीरपुरीचा नैवेद्य दाखवा. यामुळे देवी लक्ष्मी नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होईल. एकोणीस. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारातून माता लक्ष्मीचे आगमन होते. अशा परिस्थितीत आपण प्रथम आपल्या मुख्य दरवाजाशी संबंधित वास्तुदोष शोधून काढा आणि तो तरी दूर करा. जर तुम्हाला तुमच्या घरात नेहमी पैशाची आवक सुरू करावी इच्छित असाल तर नेहमी घराच्या मुख्य दरवाजा स्वच्छ ठेवा. जर मुख्य दरवाजा तुटलेला असेल तर तो दुरुस्त करा.
वीस. असे मानले जाते की जेथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी वास्तव्य करतात. अशा स्थितीत सूर्योदयाच्या अगोदर त्यांचे घर साफ होत नाही आणि संध्याकाळनंतर झाडून केले जात नाही त्या घरातून लक्ष्मी रागाने निघून जाते. अशा घरातून लक्ष्मी काढता पाय घेतील. एकवीस. जर तुम्हाला तुमचे घर नेहमी संपत्ती व धनधान्याने समृद्ध हवे असेल तर तुम्ही दररोज विधिवत लक्ष्मीची पूजा करावी. यासाठी तुम्हाला पूजाघराच्या सिद्धतेकडे आणि पूजाघराच्या दिशेकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. घरात कमलावर बसलेली देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ईशान्य दिशेला ठेवा. नेहमी पूर्वेकडे तोंड करून देवीची पूजा करा. जे लोक मंदिराच्या पवित्रतेकडे लक्ष देत नाही, जे लोक देवतांना धूप आणि दिवे वगैरे लावून पूजा करीत नाही, त्या लोकांच्या घरातून माता रागाच्या भरात निघून जाते. बावीस. तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद टिकून ठेवायचा असेल तर कधीही झाडूला पाय लावू नका. पाय लागल्यास झाडूला नमस्कार करा. तेवीस. जे लोक अन्न आणि पाण्याचा अपमान करतात, म्हणजेच अन्न आणि पाणी बऱ्याच वेळा वाया घालवतात, तिथे महालक्ष्मी रागाच्या भरात निघून जाते. चोवीस. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर नेहमी राहावा असे वाटत असेल तर रात्री आपली नखे किंवा केस कापू नका. पंचवीस. लक्ष्मी देवीच्या पूजेमध्ये कधी पांढऱ्या रंगाची फुले वापरू नका, कारण तिच्या पूजेमध्ये फुले अर्पण करण्यास मनाई आहे. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी नेहमी कमळ किंवा लाल रंगाचे फूल अर्पण करा. सव्वीस. जर घरात शौचालयाच्या शेजारी किंवा शिडीच्या खालील भागात पूजाघर बनवले असेल तर धनदेवता आपला नाराज होऊन निघून जाते. जय श्री स्वामी समर्थ. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया उद्याला नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.